आपण आंबाडीची जी फुलं पाहिलेली आहेत, तर बऱ्याच मैत्रिणींनी सांगितलं की ते आंबाडीच आहे आणि आम्ही त्याची भाजी पण करून खातो. तर हे कशाचं आहे हे सुद्धा सांगा, कारण हे रोपं मला एका ठिकाणी मिळाले होते आणि मी ते घेऊन आले आणि याला सुद्धा आता फुल आलेलं आहे. हे पहा, खूप सुंदर आहे हे सुद्धा फुल. याच्यापैकी खरी आणि खोटी आंबाडी माहीत नाही, पण ती पण खरी असेल आणि ही पण आंबाडी खरी असेल. मला माहितीच नाही ही आंबाडी आहे का काय, पण ह्याला पण खरीच असेल, कारण याचे पण पानं सेम आहेत आणि कलर वेगळा आहे फुलांचा. तर हे सुद्धा सांगा मला तुम्ही. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता आणि कोणत्या गावात ह्या फुलांना काय म्हटलं जातं किंवा काय नावं आहेत ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि तसंच मी आता तुम्हाला थोडासा गार्डन ओव्हरव्ह्यू सुद्धा करणार आहे. तर ही भाजीची आळू आहे आणि किती मोठी पानं झालेली आहेत तुम्ही पहा. आणि ही हळदी कुंकवाची वरती कुंडी होती टेरेसवरती आणि त्याचे बिया खाली पडून याचे हे रोपं तयार झालेली आहेत आणि त्याला फुलं आलेली आहेत. आणि पलीकडं आहे हे गवती चहा, खूप गवती चहा आलेला आहे भारी असा. तर हे पहा, आता इथे हा आळूचा कंद पडलेला आहे आणि तसंच त्याला इथे पाणी वगैरे काही जात नाही, पण तसेच त्याला आळू आलेली आहे. हे पहा, इकडून असंच हे आळूच जमिनीवरच ते वाढत आहे. आणि तिकडे गुलाबाचं खूप सुंदर असं हे रोप आहे आणि त्याला जरा पॅक करून ठेवलेलं आहे हालू डोलू नये म्हणून. हे पहा, खूप सारे गुलाब लागलेले आहेत त्याला. आणि पलीकडे छान असा ऊस तयार झालेला आहे. आणि इकडे लिंबुणी आहे आणि पलीकडे आंब्याचं रोप आहे. लिंबुणीला लिंब आलेली आहे. ही आहे वड्याची आळू. हे पहा, गेल्या वर्षी मी बऱ्याचशा कोया लावल्या होत्या, कोळी लावल्या होत्या, प्रत्येक वेगवेगळ्या आंब्याच्या कोळी लावल्या होत्या आणि ते तुम्हाला मी दाखवलं सुद्धा होतं. चौसाळा, दशहरा, हापूस, अजून तोतापुरी ह्या सर्व आंब्याच्या कोया मी लावल्या होत्या. आणि हा चौसाळ्या चौसाळा म्हणून आंबा आहे. तर हे आता इतके मोठे झालेले आहेत. खूप छान सुगंध आहे आंब्याच्या पानाचा, खावंसं वाटतं पान, इतका सुंदर सुगंध आहे. तर हे माझे बरेचसे रोपं तयार झालेले आहे आणि यावर्षी एकच रोप लावलेलं आहे मी.